आता मोठा गावला एकदम. पुढे पटापट ते बघा किती गावली ते, लगेच टाकल्या कडल्या गावतं. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या वेळेत आम्ही ना बोयटा पकडू गेलो आणि ते पण ना बाटल्यान बोयटा पकडतलो. आजची पुलावरच इलो आणि पुलावरसून बाटले टाकतलो. दोन बाटले घेऊन इलो आम्ही आणि दुसरे असं त्यांनी एक बाटली घेऊन इलो. तर त्यांका ना चारो मानान बाटले गव्हाचा पीठ टाकलं आणि आता भरती पण चालू, त्याच्यामुळे ना बोयटा गावतली लगेच असं वाटतं. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडता लाईक करा, चॅनलला नवीन असला तर नक्की सबस्क्राईब करा. पाणी आता भरत येईल हळूहळू, पाणी ना येतं असा, त्याच्यावर परत पण बोयटा पण येतं. तर बघूया आता गावतात काय. तर या बघा गव्हाचा पीठ घालून घेतो पहिला, जराशी फक्त घालू काय. ठीक आहे, ती बॉटल लागली. हयत टाकतो बाटल्या आणि थंयसूनच बोयटा येतात भरती बरोबर. जसं असं पाणी येतं ना तशी बोयटा येत राहतं. बघा हे पण आम्ही दोन बाटल्या घेऊन इलो आणि दोन टाकलो, यांनी एक टाकले नाही ते मध्ये. बघूया आता गावतात काय. बाटले टाकून घेतलं. या बघा गावला मोठा. लगेच गावतं. काढ काढ. या बघा याच्यात मोठा गावला एकदम. लगेच गावतं पटापट, टाकल्या टाकल्याच गावतं. बॉटल पीठ होत पे उदीक होत सगळे दाबून. आता बसला गावला, आता मोठा गावला एकदम. पुढे हा बघा आणखी एक गावला मोठा. हळू उकला. बघा यांका गावला मोठा.
तर बोयटा होत ना जी टाकल्या टाकल्याच गावतं, लगेच गावतं. बघूया आता आम्ही दोन बाटले घेऊन इलो आणि ते एक बाटली घेऊन इले, बघूया किती गावतात ती आज. लगेच टाकल्या टाकल्या ना लगेच बाटलेच जात. मोठा हळूहळू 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 पुलावरसून वडताना नाही तर खाली पडतात ती. दाख उदीक होता ती. आता काय बघा मोठ्यातला जा हो, लगेचच गावतात आता पटापट. ते बघा किती गावली ते, लगेच टाकल्या टाकल्या गावतात. ना ना ह्याच्यात हा त्याच्यात हा
हय.
बघा हे बघ काही घेऊन येले ते बघ. ह्या बघा ह्याच्यात मोठा गावला लगेच. दोन बाटले एकाच टायमार गावली. बघा साईज बघा कसली आहे ती, मोठा. तर आता ना काळोख पडत इलो हा आणि पिशवी भरली आहे तरी 7-8 तरी बोयटा गावली होत. दाखवते किती गावली ती बोयटा. लगेचच गावली अर्धे एक तास. आता काळोख पडत इलो हा म्हणून जातो. आणि बघा सगळी मोठी होत ती होत. 1 4 5 6 7 8 9 10 गावली होत.